बहीण आणि भावाचे पवित्र नाते असलेले रक्षाबंधन हा सण खामगावसह संपूर्ण जिल्ह्यात 9 ऑगस्ट 2025 रोजी साजरा केला जाणार आहे. बाजारपेठेत बहिणी आपल्या भावांसाठी राख्या खरेदी करण्यात व्यस्त आहेत. प्रत्येक दुकानात बहिणी राख्या खरेदी करताना दिसत आहेत. त्यामुळे बाजारपेठा गर्दीने चैतन्यमय झाल्या आहेत. या राख्या 5 रुपयांपासून ते 100 रुपयांपर्यंत उपलब्ध आहेत. रक्षाबंधन हा भारतातील एक प्रमुख सण आहे. तो भाऊ बहिणीच्या प्रेमाचे, सुरक्षिततेचे आणि विश्वासाचे प्रतीक आहे. दरवर्षी श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला साजरा होणारा हा सण केवळ धागा बांधण्याचा सण नाही, तर नातेसंबंधांचा आणखी दृढ करण्याचा पवित्र प्रसंग आहे. यावर्षी पौर्णिमेच्या तिथीबाबत रक्षाबंधनाच्या तारखेत बदल झाला आहे. यावर्षी रक्षाबंधनाचा सण 9 ऑगस्ट 2025ला शनिवारी साजरा केला जात आहे. या दिवशी अनेक शुभ योग देखील तयार होतात. याशिवाय भाद्र आणि पंचकची सावली राहणार नाही, जेणेकरून बहिणी सकाळपासून दुपारपर्यंत आपल्या भावाच्या मनगटावर आरामात राखी बांधू शकतील. भाऊ आणि बहिणीचे नाते अद्वितीय आहे, जे शब्दात वर्णन करता येत नाही. भाऊ आणि बहिणीचे नाते अद्वितीय आहेत. जगाच्या प्रत्येक भागात त्याला महत्त्व दिले जाते, पण जेव्हा भारताचा विचार केला जातो तेव्हा हे नाते आणखी महत्त्वाचे बनते, कारण येथे भाऊ आणि बहिणीच्या प्रेमाला समर्पित रक्षाबंधन नावाचा एक सण आहे. हा सण रक्षा आणि बंधन या दोन शब्दांपासून बनलेला आहे. संस्कृत परिभाषेनुसार या प्रसंगाचा अर्थ संरक्षणाचे बंधन किंवा गाठ असा होतो, जिथे रक्षा म्हणजे संरक्षण आणि बंधन म्हणजे बांधण्याचे क्रियेचे प्रतीक आहे. एकंदरीत हा सण भाऊ आणि बहिणीच्या अतूट प्रेमाचे प्रतीक आहे, ज्याला अर्थ केवळ रक्ताचे नाते नाही आहे. ही माहिती खामगाव येथून मोहम्मद फारुख यांनी दिली.